आज जो दुर्दैवी घटना या महाराष्ट्राला हादरा देणारी आहे, या महाराष्ट्राचे यशस्वी उपमुख्यमंत्री, गेल्या 10-12 वर्षापासून मी त्यांच्यासोबत काम करीत असताना एक शिस्तप्रिय नेता म्हणून त्यांची ओळख होती, वेळेचं भान असलेलं नेता म्हणून होती ते असे अजितदादा यांचा आज विमान अपघातात दुर्दैवाने मृत्यू झाला. मी बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु अजितदादासारखा नेता या महाराष्ट्राला लाभला आणि तो दुर्दैवाने गेले, ही सगळ्यात मोठी आणि जसं स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांची आम्हाला आठवत आहे की अचानक निधनाची बातमी आली, त्याचप्रमाणे आज अजितदादा यांची ही बातमी आली. मी माझ्या वतीने, कुचे परिवाराच्या वतीने बदनापूर अंबड विधानसभेच्या त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.